वैद्यनाथ बँक संचालक मंडळ निवडणुकीच्या मतमोजणीला सध्या सुरुवात झालेली आहे. बँकेचा निकाल हा चार वाजेपर्यंत हाती येणार आहे. पंकजा मुंडे, धनंजय मुंडे यांनी ही एकत्र निवडणूक लढवलेली आहे. बँकेच्या निवडणुकीमध्ये मुंडे बंधू भगिनींची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. तर आपण बघू शकतो parali vaidyanatha बँक संचालक मंडळ निवडणुकीची मतमोजणीला सध्या सुरुवात झालेली आहे आणि बँकेचा निकाल हा चार वाजेपर्यंत लागू शकतो असंही बोललं जात आहे. आणि यामध्ये पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांनी एकत्रित ही निवडणूक लढवलेली होती. नेमकं काय घडतं, निकाल काय समोर येतो हे बघणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. चार वाजेपर्यंत हा निकाल आहे तो हाती येणार अशी माहिती समोर येते आहे. तर parali vaidyanatha बँक संचालक मंडळ निवडणुकीची निवडणूक होती, त्याच्या मतमोजणीला ही सुरुवात झाल्याची दृश्यही आपण बघू शकतोय. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे सध्या आपल्यासोबत आहेत. उद्या आपण बघतोय मतमोजणीला सुरुवात झालेली आहे, काय सध्याचं चित्र तिथलं? तर आपण बघू शकतोय महत्त्वाची ही अपडेट.